हॅलो, नमस्कार, नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. तर जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, आम्ही ज्योतिबाला गेलो होतो कुलदैवताच्या. तर तिथे आम्ही गोंधळ घातलेला आणि त्याचा पूर्ण फुल व्हिडिओ मी अपलोड करणार होते. थोडं लेट झालं काही कारणास्तव, पण मी आज अपलोड करते. तर पूर्ण हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि जे नवीन आहेत त्यांनी तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर इथं आमचं चालू होतं, ते सांगत होते, टोपीचं कन्व्हर्सेशन <laughs> चालू होतं, उलटे सुलटे काहीतरी चालू होतं त्यांचं. आणि मग कसं काय केले ते पुढे तुम्हाला कळतेलच. ते मस्तपैकी त्यांनी आम्हाला समजून वगैरे सांगितलं काही गोष्टी आणि का गोंधळ वगैरे घालतात, देवा देवाचं हिस्ट्री वगैरे बरंच काही गोष्टी सांगितल्या आम्हाला. तर व्हिडिओमध्ये नक्कीच पहा.
हरि ओम गोविंद
ए बॉटल पकड.
गावातले देव सांगा, तुमच्या गावातले देव सांगा.
देव गावातले देव आहे मारुती, विठ्ठल रखुमाई.
श्री विठ्ठल रखुमाई दत्त गोंधळ
अंबाबाई.
बाहेर बाहेर सांग. पाण्याशंकरावर द्या हो. हळदी कुंकू गुलाल अक्षता वगैरे पूजा करायची. हळदी कुंकू गुलाल अक्षता कुठल्या? हा? आई
वडील आहेत, आई नाही, आजी.
आजीच्या किती पाय आई
गुलाब लागले, गुलाब लागले नाही शाबास.
काय
घेऊन जायचे का?
सगळ्यांना
घेऊन जावं लागेल.
काय पाहिजे?
चला चला बापू फिरून आणा.
जरा मुलगीला देताय का? नाही देत राहा.
राहणार नाही.
जरासं जरासं मॅडम मॅडम लोक तिकडे सर त्या साईडला श्रीखंड भैरवनाथाच्या नावाने, रमाई चौकाच्या नावाने, चोकाईच्या नावाने, गुरुगावच्या गणपती बाप्पा चरणाला.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळाची यावो, यावी बेताळ राजा देवा माते देवी गोंधळाची. उभं राहा, उभं राहा, असं उभं राहा.
उभं उभं उभं.
बकराई माते देवी गोंधळाची यावो, मारुती राया गोंधळाची यावो, महालक्ष्मी देवी गोंधळाची यावो. त्यांच्या हातात एक बाळ, हे बाळ काढून घे. नाताय नमो नमः.
केदारनाथ आहे.
मारुती राया गोंधळाची यावो, महालक्ष्मी देवी गोंधळाची यावो, नावजी भक्ता देवा गोंधळाची यावो, देवा देवा गोंधळाची यावो, काळ भैरव नाथा गोंधळाची यावो, ब्रह्मा विष्णू देवा गोंधळाची यावो, दत्त महाराजा देवा गोंधळाची यावो, हरिनाथा देवा गोंधळाची यावो, काशी विश्वनाथा गोंधळाची यावो, ये माई माते देवी गोंधळाची यावो, आई निनाई माते देवी गोंधळाची यावो, आई दुर्गा देवी गोंधळाची यावो, दानाई मळा देवी गोंधळाची यावो, आई माते देवी गोंधळाची यावो, वाघजाई माते देवी गोंधळाची यावो, कोदंड भैरव देवा गोंधळाची यावो, देवा गोंधळाची यावो, कोल्हापूरची लक्ष्मी देवी गोंधळाची यावो, आई टेंबलाई माते देवी गोंधळाची यावो, रेणुका माते देवी गोंधळाची यावो, सातेसरा देवानो गोंधळाची यावो, विठलाई माते देवी गोंधळाची यावो, माता देवा गोंधळाची यावो, आई तुळजा भवानी माते गोंधळाची यावो, खंडोबाराया गोंधळाची यावो, वाडीचा भैरव देवा गोंधळाची यावो, नाईकबा नाथा देवा गोंधळाची यावो, नपगड सिद्धनाथ आवंती माते देवी गोंधळाची यावो, सातारच्या मंगळा देवी गोंधळाची यावो, विद्याची माते देवी गोंधळाची यावो, लक्ष्मी देवी गोंधळाची यावो, आई वज्रेश्वरी माते देवी गोंधळाची यावो, अमरो देवी गोंधळाची यावो. बस बस. अन्नपूर्णा माते देवी गोंधळाची यावो, कालिका माते देवी गोंधळाची यावो, पद्मावती देवी गोंधळाची यावो, अष्टगणपती देवा गोंधळाची यावो, अष्टभैरव देवा गोंधळाची यावो, वामादेव देवा गोंधळाची यावो, सिद्धनाथा गोंधळाची यावो, देवेंद्र सिद्धनाथा गोंधळाची यावो, सांगलीच्या गणपती देवा गोंधळाची यावो, बालाजी महादेव गोंधळाची यावो, आई माताजी देवी गोंधळाची यावो, पार्वती देवी गोंधळाची यावो, एकविरा देवी गोंधळाची यावो, देवी देवी गोंधळाची यावो, चामुंडा देवी गोंधळाची यावो, आई सप्तशृंगी देवी गोंधळाची यावो, ज्योतिच्या भैरवनाथा गोंधळाची यावो, वडंगीची पार्वती देवी गोंधळाची यावो, अक्कलकोट स्वामी देवा गोंधळाची यावो, महाराज देवा गोंधळाची यावो, महाराज देवा गोंधळाची यावो, महाराज देवा गोंधळाची यावो, आई डोंगराई देवी गोंधळाची यावो, नकलाई देवी गोंधळाची यावो, बिरोबा नाथा देवा गोंधळाची यावो, आणि शंकर हाताला हात लावा आणि सगळ्या देवाची नावं घ्या, पाच देवाची. नमस्कार माझा तया अनंत नामे तू केला रे ईश्वरा, नमस्कार माझा तया ज्योतिर्लिंगा. देवाला काय असेल ते व्यवस्थित सांगा, सांगा सांगा तुमचं तुम्ही मागायचं हा तुमच्या मनाचं मागा. नमिला वदन सखा नमिला नमिला वदन सखा नमिला नमिला वदन सखा नमिला अंगी दया जाच कडा अंगी दया जाच कडा नमिला गज बदन सखा नमिला नमिला गज बदन सखा नमिला अंगी शेंदुराची गोरी केसर कस्तुरी ललाटी नमिला गज बदन सखा नमिला नमिला गज बदन सखा नमिला तुका म्हणे सोडून पाही विठ्ठल गणपती तुझा नोहे, विठ्ठल गणपती तुझा नोहे नमिला गजबदन सखा नमिला. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया नमिला गजबदन सखा नमिला नमिला गजबदन सखा नमिला. ज्योतिबाचा पालीच्या खंडोबाचा तुळजाभवानीचा असा हा तेहतीस कोटी देवाचा गोंधळ. गोंधळ ह्यो का घालायचा त्याच्या काय घालायचं कशा करता सांगा की मावशी, तुम्ही सांगा का घालायचं असतो, तेच कशा करता घालायचं असतो? कशा करता घालायचं असतो? सगळं देवता कीर्ती राहिलं तर चालेल. ऐकलं का? आता काय बोलणार, जाऊन सगळं देवता कीर्ती राहिलं तर चालेल, परंतु तुम्हा आम्हासारख्याला हे गोंधळ सुटलेला तर लग्नाच्या अगोदर देवाची मान पान वगैरे सगळं देतो की नाही? ऐकू घ्या ना बाळ. लग्नाच्या अगोदर पानाचा व्हिडिओ सगळं काय असेल ते देवाची शांतता करतोय, है की नाही? लग्न झाल्यानंतर सत्यनारायणची पूजा बी सुद्धा घालतोय. जरा तुम्ही काय बोलला आता इथं पुढे सांगतो मी, सगळं पूजा सगळं काय असेल ते करतोय. पण तू काय म्हणतोय आपण आता नवीन जमाना काय काय म्हणतोय नवीन जमाना? हा, कसला गोंधळ कसला काय?
राग मानू नका बाळा, राग मानू नका. हा कसला गोंधळ आहे कसा आहे? म्हणजे एक एक मुला म्हणजे कसं आहे, दोन दोन मुलं झाली तर तरी सुद्धा गोंधळाची आठवण कोणाला काही द्या इथे. मग देव काय करतोय? सहा महिने तिथं वर्षभर वाट बघतो. सहा महिने तिथं वर्षभर वाट बघितल्यानंतर घरात कधी गोंधळ झाला काय सांगता येईल? कोणाचा एका कोणाचा एकाचा एक प्राण नसतो. कुठं जायचं तिथं धंद्यापाण्यामध्ये क्लेश करतो. मुलाबाळा सुख समाधान ठेवण्याची समज घरादाराचा गोंधळ होईल. जरा मुलाला झोपला येतो. ठीक आहे, घ्या व्यवस्थित, घ्या व्यवस्थित. मग काय करतोय? सहा महिने तिथं वर्षभर वाट बघितल्यानंतर घरात कधी गोंधळ झाला काय सांगता येत. मग त्यावेळेला आपण काय करतोय? कुठं बसताय? जावा तिकडे. एकाचा एक प्राण असतो. कुठं जायचं धंद्यापाण्यामध्ये क्लेश करतो की मुलाबाळा सुख समाधान ठेवण्याची समज घराघराचा गोंधळ होईल. असा काय त्रास व्हायला नाही. आपण काय करतो? ह्या देवाकडे नाही, त्या देवाकडे नाही. त्यावेळेला त्या देवाने आठवण करून दिल्यानंतर तुम्हा आम्हाला सर्वांना आठवण. म्हणजे पाच जरी तळाला बसलो सुद्धा देवाची आठवण कोणाला जरा जोरात बोलायचं. मला मला कानाला काय म्हणे? मग कोणाची आठवण व्हायची? देवाची. मग देवाची आठवण नाही. देवाने कसं कसं केले बघा, पाची बोटं सारखी करायची. जिथल्या तिथे जिथल्या तिथे ठेवले म्हणून तुम्ही आम्ही गोर गरीब हे देवधर्म पाहिजे. आता त्या मुलाला, त्या बाळाला तुम्ही सगळं देवधर्म दाखवला. कोण दाखवले? आई वडिलांनी. आई वडिलांनी ठीक असतील पिढी, तिथून पुढची पिढी येणार आहे. देवाला मानल किंवा न मानल काय सांगता सांगता येणार देवा. हा
गंभीर विषय.
बघा की कसं आहे, अनेक उदाहरणं माझी भरपूर आहेत. काय तुम्ही आता देवदर्शन करून आलाय ना, आलाय ना, आता आता गोंधळ घालायला लागलाय. मला एक प्रश्नाचं उत्तर द्या. कसं आहे? मला एक प्रश्नाचं उत्तर द्या ना जोरात बोला. हा, देव घोड्यावर आहे का बसलेला आहे तेवढं सांगायचं.
बरोबर बरोबर.
हा तुम्ही आता पाळीत सुद्धा जाऊ नका. तुम्ही आता दर्शनाला पाळीत सुद्धा जाऊ नका. काय तुम्हाला मधनं सोडतो तुम्हाला.
उभा आहे
काय नाही, तुम्ही आता पहिला तुमचं काय म्हणताय? मधनं सोडतो तुम्हाला बघतो मी.
बसले नाही कुठे, उभाच आहे.
ते तुम्हाला काय माहिती म्हणजे कसं आहे, ध्यान मन चित्त ठेवलं का आपोआप देव पावतो. आणि बाजारातला भाजीपाला कसं आहे, बालपण तरुणपण म्हातारपण देवाचं दिवसातनं तीन अवतार बदलतात.
आणि बाळा सांगू, घोड्यावरची पूजा तुम्हाला बघायचं असेल, घोड्यावरची पूजा शनिवारी असते. शनिवारी तीन तास पूजा असते. तीन तास हातामध्ये डमरू, शरीरात कट्टा, तलवार, तीन तास पूजा असते. एवढा रविवार येऊ दे वार, एवढा चैत्र येऊ दे, एवढी पौर्णिमा येऊ दे, वार कुठला आला वार? तुमच्यासारख्या भक्तांच्या घरी शनिवारी घेतले. अखंडित पृथ्वी फिरून बरोबर तीन वाजता सांगितलं जाग्यावर ज्योतिबाच्या नावानं काय म्हणते, का म्हणत असते? सर्व तुम्हा आम्हासारख्या भक्ताचं देवाने काय केलेलं आहे? चांगले केलेलं आहे. म्हणून ज्योतिबाच्या नावाने चांगलं, ज्योतिबाच्या नावाने चांगलं. सर्व देवाचं तोंड पूर्वेला आहे, पश्चिमेला आहे, उत्तरेला आहे. आपल्या देवाचं तोंड कुणीकडे आहे? किती? पूर्वेला आहे, पश्चिमेला आहे, उत्तरेला आहे. आपल्या देवाचं तोंड कुणीकडे आहे? विषय किती? तुम्ही काय काय सांगितलं? पूर्वेला आहे, पश्चिमेला आहे, उत्तरेला आहे. आपल्या देवाचं तोंड कुणीकडे आहे? बोला की जोरात. हा, दक्षिणेला तोंड आहे.
दक्षिणेला सोडणार
ते उत्तरेहून दक्षिणेला आहे. आणि करवीर महालक्ष्मीचं तोंड कुणीकडे आहे? आपल्या भावाकडे आहे. कुठल्या? कोल्हापूर. एकमेकाची नजर आहे. म्हणून काय म्हणतात माहिती आहे का? दख्खनचा. आणि ज्योतिबाच्या नावात काय म्हणत माहिती आहे का? सर्व जगाला ज्योत देणार म्हणून काय नाव ठेवले?
ज्योतिबा.
गोंधळ काय झाला तर मावशीने सांगितले, घरात एक सुख समाधान आहे, एक सुख शांती लागावं, संसार चांगला सुखाचा व्हावा, घरात काय गोंधळ होतो म्हणून एक गोंधळ घालायचा. ज्या टायमाला केदारनाथांना महालक्ष्मीला तुळजाभवानीला पार्वतीला दैत्यमंथन केले, दैत्यांचा संहार झाल्यानंतर त्यावेळेला ह्या देवता पितृच्या मनामध्ये काय आलं, अशी पाठवून कुठे वाढायची, गोपीला पाठवून तीन जायचे, देवास आव्हान करून बोलून घ्यायचं. या देवता पितृ ग्रंथांमध्ये तो बाबासाहेब सर्वांना गोंधळ घालावा. गोंधळ आणि कोणी कोणी घातला बाबा माहिती काय? ज्योतिबाचा भक्त नाव तुकाराम महाराज, ज्ञानोबा महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना पैसा पाणी आहे. ज्योतिबाचा भक्त बाबा सांगतो, रात्र भक्ती करून संतांनी सुद्धा भक्तीचा गोंधळ, जसं तो बाबा त्याला भक्तीचा गोंधळ घालता का आपल्या पाठीमागे. मॅडम आणि तुम्ही मला तीन प्रश्नाचे उत्तर द्या. ह्याच नाही सुद्धा तू उभा द्यायचा ना जोरात बोलायचं.
देऊ ना.
ह्याच नाही सुद्धा तू उभा, दादा तुम्ही द्यायचं ठीक आहे. या डोळ्यानं देवधर्म पाहतो. काय म्हणतो बघा, देवधर्म पाहतो, जगदुनिया फिरतोय, आहे की नाही? पहिला गुरु कोण सांगा?
पहिला पहिला गुरु पहिला गुरु आहे
पहिला गुरु हा चांगलं हुशार आहे. आणि दुसरा
शिक्षक.
लय हुशार आहे. आणि तिसरा
देव. देव.
देव म्हणा.
हा लय हुशार आहे. पहिला गुरु आई वडील सांगितलं, दुसरा गुरु शिक्षक आणि तिसरा गुरु
देव.
काशी रामेश्वरला सुद्धा बाळ जायची काही गरज नाही. काशी रामेश्वर कुठं आहे? घरात सांग. काय काशी रामेश्वर?
आपल्या आपल्या घरी आणि तुमचं चांगलंच होणार आहे. तुमचं जे काय असेल ते काळजी नका. बघून त्या घरात असतं. आई नाही आणि आई आई असं नाही, एवढंच नाही, हीच कशी. आणि ही मावशी आजी ह्या काय आपलं नवीन लग्न कसं, पहिले लग्न किती दिवसाची असायची तुम्हाला? पाच दिवसाची, सात दिवसाची असायची, पाच दिवसाची, सात दिवसाची. आता कसं आहे लग्न? लग्न कसं आहे? नुसतं आता धावतं पडलं आहे. बघा, आधुनिक मावशी किती वर्षाची असेल? आहे की नाही? अजून काबाड कष्ट काम करत असते का? तिने काय खाले? ज्वारी खाल्ले. आणि आता आपण काय खातोय? तीन महिन्याचं पीक खातो. अजून मावशीला दगड उचला म्हणजे लगेच उचलतो. पण मामा तर त्याला दगड उचलायला होते काय? मग काय करायचं? देवा तसा तुम्ही भक्ती म्हणा, त्या देवाच्या मंदिरात गोंधळ घातला, देवटीला एक पाच वेळा तेल घालायचं. तर नाताने का असेल ते भक्ताची पुढची कामं व्यवस्थित करावं, संसारात समाधान द्यावं, कुठं जायचं तर भक्ताला शांत द्यावं, भक्ताने गोंधळ घातला, ह्या कार्याला मान्यता देऊन भक्ताला काय असेल ते समाधानात ठेवावं. केदारा तू माय मी करू, कसा तुला विसरू. ज्योतिबा तू माय मी करू, कसा तुला विसरू. तुझ्या छायेच्या प्राप्तीसाठी, तुझ्या छायेच्या प्राप्तीसाठी कुठं बरं धीर धरू. केदारा ज्योतिबा तू माय मी करू, कसा तुला विसरू. जन्मा मागुनी जन्मा येतो, जन्मा मागुनी जन्मा येतो, कुठं बरं सांग फिरू. केदारा ज्योतिबा तू माय मी करू, कसा तुला विसरू. कोरा कागद निळी शाही, कोरा कागद निळी शाही, लिखणी आणले भक्ती. केदारा ज्योतिबा तू माय मी करू, कसा तुला विसरू. मने नावधी सावंत गोमा, मने नावधी सावंत गोमा, केदारलिंग आमचा गुरु, केदारलिंग आमचा गुरु. केदारा ज्योतिबा तू माय मी करू, कसा तुला विसरू. रवळेशा रवनाथा केदारनाथा चांगभला चांगभला चांगभला, ज्योतिबाच्या नावे चांगभला. केदारा ज्योतिबा तू माय मी करू, कसा तुला विसरू. चरण मी आलो अंबिके तुझा, चरण मी आलो अंबिके तुझा, जप केला मुनी अग्निहोमातून, अवतारे शरण आलो आम्ही तुला, कोल्हापूरची घाटी जगी तुझा पुरा जती सुख कोणी शरण आलो आम्ही तुला. आई उदग अंबाबाई आई उदग अंबाबाई आली गोंधळ हरी नामाचा संबळ अवघड तुझा माता कुंकळा राजा आई उदग अंबाबाई आई उदग अंबाबाई आली गोंधळ हरी नामाचा संबळ. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय पीतांबर
चांगले.
भैरवनाथाच्या नावाने, ज्योतिबाच्या नावाने, ज्योतिबाच्या नावाने चांग बला,
ज्योतिबाच्या नावानं सांग.
ज्योतिबाच्या नावाने चांग. तीनदा कपडा लावून ज्योतिबाच्या नावाने, भैरवनाथाच्या नावाने, भैरवनाथाच्या नावाने.
चांगले. चांगले.
म्हणजे उतरलं का? ज्योतिबाच्या नावाने, भैरवनाथाच्या नावाने, भैरवनाथाच्या नावाने.
चांगले. चांगले. चांगले.
म्हणजे उतरलं का? कोण आहे? हा गोंधळाचा नारळ घरी गेल्यानंतर एक वर्षभर पूजा करायची. वर्ष झाल्यानंतर दही भाताचा निवड करायचा, पाण्याला विसर्जन करून सोडायचा. जरी त्या कलश पूजा करायची हो. हा, वर्ष झाल्यानंतर दही भाताचा निवड करायचा, पाण्याला विसर्जन करून सोडायचा. जरी त्या नारळाला झाड कोंब वगैरे आला तर कुठे बी तुमच्या रानात लावू शकताय. हा, आपण देवपूजा करतो नाही, नुसतं पाणी वापरायचं, सोडायचं एक वर्ष, एक वर्षानंतर.
हे नारळ सोडायचं.
आणि इथून गेल्यानंतर इथून गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, एक पाच मुलं जेवायला वाढायचे. हा, यासाठी कोणी कोणाचा निवड करायचा, यासाठी कोणाला लावायचा, सर काय असेल ते दान धर्म करायचा. आणि एक कुमारी मुलगी त्याला हळदी कुंकू लावायची, हिची ओटी भरायची, तिला जीव घालायचा. आले का लक्षात?
पूर्ण पौर्णिमेच्या आधी करायचं, केव्हा केलं?
जबाब करा. रविवार करा, गुरुवार करा. हा?